नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, त्यानंतर मुंबई या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नवीन बदल झाला, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केला असणार. चला तर सुरुवात करतोय. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक चार डिसेंबर चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव आहे. गुरुवार रोजीचे तर एकूण कांदा लिलावामध्ये चारशे नगांची आवक आहे. त्यासाठी लाल कांद्यासाठी ही आवक आहे चारशे नग. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितलं तर आज सात हजार पाचशे क्विंटलची आवक आज रोजी दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर लाल कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त एकोणीसशे ऐंशी आणि सरासरी सतराशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या बाजार समितीमध्ये चालू आहे. आवकेत आणि भावात मोठी प्रचंड अशी वाढ बघायला भेटलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं भावात वाढ म्हणजे एकंदरीत थोडीफार सुधारणा, चढ उतार मार्केटमध्ये चालूच राहतात आणि आज थोडीफार मार्केटमध्ये चालू आहे. त्यानंतर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती नया कांदा, नवीन कांदा या ठिकाणी बाजारभाव बघितले तर एम एच एक नंबर कांदा व्ही आय पी गोळा कांदा बावीसशे ते तेवीसशे, एम एच एक नंबर कांदा दोन हजार ते एकवीसशे, एम एच नया दोन नंबर कांदा सतराशे ते एकोणीसशे, एम एच तीन नंबर गोल्टा नया गोल्टा कांदा चौदाशे ते सोळाशे रुपये, एम एच नया गोल्टी एक हजार ते तेराशे, एम एच नया चिंगळी पाचशे ते नऊशे रुपयापर्यंत चालू आहे. सोलापूर बाजार समिती हे लाईव्ह अपडेट आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज बाजार समिती पुन्हा एकदा चालू झालेली आहे. जो काही संप होता तो प बंद मागे घेतल्यामुळे बाजार समिती चालू झालेली आहे. यानंतरच्या सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट बघणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ अपडेट होतो म्हणजे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. मात्र भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा माहितीपूर्ण अपडेट होतो. तोपर्यंत जय महाराष्ट्र.